स्वयंपाकघरातील तवा वापराचे महत्त्वाचे दहा वास्तुटीच श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ गरम तव्यावर पाणी टाकल्याने जीवनात दुर्दैव येईल पहिली भाकरी किंवा पोळी बनवताना तव्यावर थोडे दूध शिंपडल्याने घरामधील नकारात्मक शक्ती दूर होते तीन तव्यावर मिठाचा प्रयोग केल्यास धनसंपत्ती वाढेल मित्रमैत्रिणींनो आपल्या घरात समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत हेही लक्षात ठेवा त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातही वास्तूचे नियम पाळावेत विशेषत स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर वास्तूला खूप महत्त्व असते तवा मुख्यतः स्वयंपाकघरात वापरल्याने तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर केल्याने तुमच्या आयुष्यात दुर्दैव येऊ शकते त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये तवा कशाप्रकारे दुर्दैव घेऊन येतो ते पाहूया तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ खराब तवा वापरू नका वास्तूनुसार चुकूनही पोळी बनवताना घाण तवा वापरू नये अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते आणि आयुष्यात दुर्दैव येऊ शकते जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक असे दोन जळलेले तवा कधीही वापरू नका पोळी बनवताना तवा जळत असेल तर वापरू नका असे केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते जळलेला तवा नशीब खराब करू शकतो आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकतो तीन तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे टाळा आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये घरात असा तवा आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तिथे वापरू नये घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकते आणि जीवनात दुर्दैव आणू शकतं मित्रमैत्रिणींनो जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जयलक्ष्मी माता नक्की लिहा श्री स्वामी समर्थ चार रात्री गॅसवर तवा ठेवू नका रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशांची कमतरता येते पाच जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा सर्व जेवण बनवून झाल्यावर तवाने मी धुवावे तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही सहा खालील प्रकारे तव्याचा वापर करू नका सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्यात पोळी शिजवू नये असे केल्याने माताला अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजार पण येऊ शकते सात तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका तव्याला कोणत्याही तीक्ष्ण वस्तूने कधीही ओरबाडू नये तवा जळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा तवा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात आठ गरम तव्यावर पाणी टाकू नका तवा गॅसवरून उतरवल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नये ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की हे पतीच्या आयुष्यासाठी अशुभ संकेत देऊ शकते किंवा त्यांच्या आरोग्यासाठी देखील हानिकारक असू शकते नऊ तवा कधीही उघड्यावर ठेवू नये वास्तूनुसार तवा नेहमी लपवून ठेवावा घरात वापरलेला तवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांशिवाय इतर कोणालाही दिसणार नाही याची खात्री करण्याचा प्रयत्न करा दहा तव्यावर मिठाचा उपाय करा समाजात तुमचा मान कमी होत असेल किंवा तुम्हाला काही मोठ्या समस्येचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या तव्याकडे लक्ष दिले पाहिजे सकाळी उठून तव्यावर पोळी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा यामुळे तुमची आर्थिक स्थिती प्रभावित होत नाही आणि घरात सुख समृद्धी राहते तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी पोळी बनवण्यापूर्वी पहिली पोळी गाईसाठी काढावी त्यामुळे घरात दारिद्र्य राहत नाही आणि सुखशांती नांदते तर मित्रांनो तव्यासाठी वास्तूचे हे काही नियम पाळल्यास ते तुमच्यासाठी खूप लाभदायक सिद्ध होईल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद